आज घोडेगाव या ठिकाणी मागील काळामध्ये वीस तारखेला जे कुणबी प्रमाणपत्राचं शिबिर ठेवलं होतं आणि त्या शिबिराला त्यावेळेला आम्ही मंडळींनी प्रशासकीय अधिकारी असतील किंवा पत्रकार असतील किंवा आमचे ग्रामस्थ असतील, त्यावेळेला का कळत न कळत प्रसिद्धी झाल्यामुळं काय काय आमच्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र घेण्यासाठी कळालं नाही. म्हणून मी मान्य तहसीलदार साहेबांना आणि सर्कल साहेब आणि तलाठ्यांना यांना विनंती केली की शुक्रवारी जवळजवळ तेवीस तारखेला आपण शिबिर करा, जेणेकरून त्या दिवशी गावची बाजार असते आणि त्या बाजाराच्या निमित्ताने जर आपण अगोदर दोन दिवस जर जाहिरात केली तर बरेचसे आमच्या मराठी समाजाला जे काही कुणबीपासून वंचित आहे, ज्यांचे ज्यांच्याकडे कागदपत्र आहे ते सुद्धा अनेक वर्षापासून वंचित आहे, त्यांचं एक या शिबिराच्या माध्यमातून शासनाने ठरवल्याप्रमाणे त्यांना एक या दाखल्यांसाठी एक सुलभ इथं आज कार्यक्रम या माध्यमातून ठेवला असताना मी खरं म्हणजे प्रशासनाचा आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन मान्य तहसीलदार नागटिळक असतील, आमचे सर्कल त्रिवेदी आचार्य आणि आमचे तलाठी भाऊसाहेब पंधारे यांनी आणि ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, वा आमचे पवारे असतील, वाजे असतील आणि ह्या लोकांनी या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या सोयीनुसार त्यांनी दाखले ज्यांनी ज्यांनी आणले ज्यांचे ज्यांचे व्यवस्थित त्या पद्धतीने दाखल्या ज्या कुणबीसाठी जे प्रमाणपत्र लागतात त्या सर्वांना त्यांच्या सोयीसाठी त्यांना दाखले भेटले जातील आणि ज्यांच्याकडं अपुरे कागदपत्र असेल त्यांनीसुद्धा ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करून आपल्याला जास्तीत जास्त कुणबीचे प्रमाणपत्र कसे मिळतील या माध्यमातून आपण या शिबिराच्या माध्यमातून त्यांनी लाभ घ्यावा. पुन्हा एकदा मी सर्व प्रशासनाचे पदाधिकाऱ्याचे आणि त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी दाखले घ्यायचे ते सर्वांचे या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो का आपली अनेक वर्षापासून जे आपले दाखले वंचित राहिले ते या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला मिळतील. पुन्हा एकदा धन्यवाद, प्रशासनाचे धन्यवाद आणि ज्या पत्रकारांनी ही बा बातमीच्या स्वरूपात याला चांगलं प्रसिद्धी दिली त्यांचंसुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद.
शा शासनाच्या निर्देशानुसार व पंचायत समिती, तहसील कचेरी या दोन्हीच्या विद्यमाने कुणबी दाखला देण्याबाबतची प्रक्रिया चालू आहे. त्या पद्धतीने सगळ्यांना वेळोवेळी दाखले आपण तर पंचायत समितीकडून पुरवतोय आणि योग्य ती कागदपत्र जमा करून पुढील कारवाई करण्याचं काम चालू आहे.
दाखल्याला उत्स्फू- उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अपूर्तता असली तरी आपण लोकांकडून कागदपत्र पूर्ण करून घेण्याची प्रक्रिया पुढे चालू ठेवणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांना यासाठी कागदपत्र तयार करून, दाखले तयार करून घेण्याची प्रक्रिया करून घेतोय आपण. या प्रक्रियेसाठी आपण शासनाच्या अधीनस्थ सर्व खात्याचे अधिकारी, पदाधिकारी किंवा कर्मचारी घेऊन घेतलेले आहेत. सुविधा केंद्राचे कक्षसुद्धा आपण घेतला आहे. सोबत झेरॉक्स वगैरे या सगळ्या प्रक्रिया तयार करून दाखले परिपूर्ण करण्यासाठी कागदपत्र करून घेतोय आपण.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.